सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपनच्या मार्गदर्शनपर उत्तरांच्या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक 67चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 67, प्रश्न: श्री शांतीलालजी पित्ती यांनी कोणता सल्ला दिला नाही? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 67, श्री शांतीलालजी पित्ती यांनी कोणता सल्ला दिला नाही? उत्तर पर्याय क्रमांक 2, शॉर्टकट. पर्याय क्रमांक 2, शॉर्टकट. समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी, वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कात्रीने डॉट डॉट करून दाखवलेला भाग कापून आपलं कुपन आपल्या उत्तराच्या जागी चिकटवायचं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची सूचना, अनेक विद्यार्थ्यांनी विचारलं आहे की जर कुपन हरवलं तर काय करायचं? तर कुपन हरवलं, फाटलं तर त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचं कुपन चिकटवा, कारण तुमच्याकडे 20 कुपन एक्स्ट्रा असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. सगळ्यांना स्पर्धेसाठी धन्यवाद. Thank you.